आपण वरवर बघतो आणि
हं.
हो.
पूजा करतो, पण उपासना करणं म्हणजे आलेल्या वाईट अनुभवातनं सुद्धा चांगलं काही करायला शिकणं आणि त्यासाठी समोर आपल्या सगुण रूप असलं की आपल्याला आनंद वाटतो.
हं.
मग मंगळवारी दुर्वा व्हायच्या गणपतीला, असंही व्रत करतात.
हो.
तर दुर्वा हे धावतं गवत आहे आणि थंड आहे, म्हणून आजही आपल्याला पहा डॉक्टर म्हणतात की गवतावरनं चाला.
हो.
हो.
आपल्या पायाला त्या मातीचा त्या गवताचा स्पर्श व्हायला पाहिजे, ते ते बिंदू दाबले गेले पाहिजेत, त्याला स्पर्श झाला पाहिजे आणि म्हणून वनस्पती ह्या जोडलेल्या आहेत.
हं.
ऐका गणेशा तुझी कहाणी, निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे. असा गणेश कधी पूजावा? मनाचा वसा मनात घ्यावा, श्रावण्या चौथी पूर्ण करावा <laughs> आणि संपूर्णाला काय करावं तर पश्या पायलीचं पीठ कांडावं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की सव्वा किलो, पायली चार किलोची असते,
हां. हां.
हां.
पण आपण आपल्या हिशोबाने धरूया की तेवढं पीठ कांडावं, त्याचे अठरा लाडू करावे, सहा देवाला, सहा ब्राह्मणाला, सहाचं सहकुटुंब भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्यायजे मनी पाविजे चिंतिले लाविजे, ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. तर मग कसं आहे गणेशाची कहाणी? स्वच्छ उदकाचे तळे, उत अक पाणी जे जमिनीतून वर येतं ते शुद्ध असतं.
हं.
हं.
पहा, सिंहगडाचं पाणी चांगलं आहे, निरनिराळ्या ठिकाणच्या पाण्याचं महत्त्व आहे, कारण त्याच्यामध्ये ती चांगली रसायनं असतात, म्हणून ते चवीला आपल्याला वेगळं लागतं.
हो. चवीला पण वेगळं असतं ते.
मग गणेश म्हणजे गणपती हा विशेष नायक आहे. त्याच्या अनेक गोष्टीत दिसतं की तो प्रवाहाच्या पेक्षा वेगळं कर्म करून जातो गणपती, हां, म्हणून त्याची कहाणी आहे.
<chuckles> हो.
हां, तर निर्मळ मळे म्हणजे काय? कुठेही घाण नाही, म्हणजे पर्यावरणाशी आलं, सगळी झाडं वनस्पती सगळं छान आहे, उदकाचे तळे, स्वच्छ पाणी आहे आणि विनायकाची देवळं रावळं हे जोडून आलेलं आहे. पण गणपती देवदेवतांची आहे, जो सतत बुद्धीला चालना देतो, अशा ते परमेश्वराचं खरं तर ते पूजन आहे, म्हणून त्याचं स्मरण सुरुवातीला केलेलं आहे.
हो.
आणि सुवर्णाची कमळे तर सोन्याची कमळे थोडी, काही असं वाटतं की तो वेगळा भाग असू शकेल.
हां. हं.
सोन्याच्या कमळापेक्षा सोन्याचं मोल असणारी कमळ.
हो.
आजही आपण बघतो की सोन्या कमळाचं जे बी हे मकाणे म्हणतात त्याला, ते खूप पौष्टिक असतं आणि ते सोन्यासारखं आरोग्य आपल्याला देतं.
हो. हो.
ही एक तुलना, सोन्यासारखं म्हणजे अत्युत्तम.
हो. हं.
अशी कमळं आहेत भरपूर. मग हा गणेश कसा वसावा? वसावा, वसणे म्हणजे राहणे.
हो.
हं.
मग तो कसा आपण करावा? आपण मोठ्या मूर्ती आणतो, मोठं काय काय खूप छान करतो, आणि ते करत असताना सुद्धा कसं की आपल्या मनात असतं की आज गणपतीची पूजा करायची आहे, मग मोदक करायचे आहेत, मग हे आणायचे ते आणायचे, पूजा कशी करू, कोणाला बोलू, हे सगळं आपल्या मनामध्ये खूप असतं.
हं.
आणि ते करत असताना प्रपंच मागे पडतो, संधान ते ईश्वराचं राहतं.
हं. हो.
मग असा तो गणेश पूजावा कसा? तर मनात मनाने पूजावा. आणि मग काय करावं ह्या व्रताचं उद्यापन? खरं म्हणजे तर उद्यापन म्हणजे वर जाणं, म्हणजे कर्मकांडात न गुंतता आपल्या मनाच्या विचारातून उत्तम कर्म करणं म्हणजे वर जाणं आहे. आपल्या संस्कृत म्हणून म्हटलंय की व्रत घ्यायचं, ते सगळे उपचार करायचे, पुढे कर्मकांडातनं बाहेर पडून सदैव ध्यासातून उत्तम कर्म करायचं.
हं.
खरं तर ते असं आहे. मग हे कसं करायचं लौकिक उद्यापन? तर आपल्याकडे जे आहे त्याचं करायचं. आता पशा पायलीचं पीठ कांडावा, अठरा लाडू करावे, म्हणजे हे आताच्या दृष्टीने पाहायला गेलं तर अँटी डायबेटिक आहे की नाही? गुळ घाला साखर घाला कुठे म्हटलेलं नाहीये.
हं.
नाही, नाही.
हं.
हं?
<chuckles>
मग ते जे आहे ते साधं करायचं, त्याचे अठरा लाडू करायचे.
हं.
म्हणजे आपल्याला जे मिळालेलं आहे त्याचे तीन भाग झाले पाहिजेत, एक आपल्या कुटुंबाला, एक देवाला आणि एक समाजाला.
तिन्ही. समाज.
कारण हे सगळं जर आपण विचार केला तर स्वास्थ्य राहतं. पहिली गोष्ट आपली स्वास्थ्य राहिली, आपण समाधानी आहोत की मग ताटात चटणी भाकरी असेल तरी अगदी पक्वान्नाचा आनंद मिळतो आपल्याला.
हं.
हा अनुभवातला विषय आहे. तर तसं मग तसे लाडू करावे आणि द्यावेत. तर सहा पुजाऱ्याला का द्यायचे? तर जिथे पूजेला लोक येतात, नमस्कार करतात, एक स्वच्छ वातावरण असतं आणि त्यामुळे आपल्या मनाला प्रसन्नता येते, घंटांचा निनाद होत असतो, त्यामुळे एक वातावरणातनं बाहेर जातो, हा आपल्याला अनुभव येतो.
हो.
देवळात आपण थोडा वेळ बसलो की शांत वाटतं आपल्याला.
शांत वाटतं.
आणि मग ते पुजाऱ्याला दिलं की प्रसाद म्हणून सगळ्यांना दिला जातो,
हो.
हो.
म्हणजे वाटून खावं हा भाग इथे येतो.
हं.
हो.
ते महत्वाचं आहे. म्हणजे समाजाला देणं आपण आपल्या न कळत समाजातनं घेत असतो आणि समाजाला देतही असतो.
देतही असतो.
पण भाग असा आहे की देण्या घेण्यातला भाव हा आदराचा असायला पाहिजे. म्हणून आपल्याकडे असं म्हटलंय, देवळात चाललोय, फुकट नाही तिथे दर्शन घेऊन यायचं, आपली सेवा द्यायची,
हं.
हं.
मग ती शरीरश्रमाची असेल, पैशाची असेल. आणि म्हणून हा रिवाज आहे आपल्याकडे की आपण आपल्या गुरूंना, तान्ह्या बाळाला, देवाला जेव्हा आपण जातो भेटायला, दर्शनाला, तेव्हा आपण रिकाम्या हाताने जात नाही.
हां, काहीतरी.
हां.
हा भाव खूप महत्त्वाचा आहे की जे मला मिळालेलं आहे ते अनेक ठिकाणी विचारपूर्वक मला ते देता आलं पाहिजे.
हो.
म्हणून मग हे असं सहाच सहकुटुंब भोजन करावं आणि पै पैसा दक्षिणा द्यावी असं म्हटलंय.
हं.
खूप काही अपेक्षा नाही. आणि मग हे एवढं सगळं सांगितलं, मग साठ उत्तराची कहाणी ही पाचा उत्तरात मिळाली.
<chuckles> हो.
एक तर श्रद्धा ठेवा, कर्म करा, थोड्यात गोडी माळा, सगळ्यांना जोडून घ्या आणि निसर्गाला जोडून राहा.
हो.
हं.
अशी ही गणपतीची कहाणी.